चार मार्च हा दिवस राज्य व केंद्र सरकारकडून लाईनमन दिवस म्हणून घोषित करण्यात आला. लाईनमनच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा लाईनमन दिवस सर्वत्र साजरा करण्यात येत आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्येही वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घाटंजी शहरातून मोटरसायकल रॅली काढून लाईनमन दिवस साजरा केला. राज्य व केंद्र शासनाने चार मार्च हा लाईनमनच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता लाईनमन दिवस घोषित केला. घाटंजी शहर व तालुक्यातील वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांनी घाटंजी शहरातून मोटरसायकल रॅली काढून वीज सुरक्षिततेबाबत जनतेमध्ये जनजागृतीबाबत संदेश दिला. जनतेने विद्युतविषयी सुरक्षितता बाळगावी असे आवाहन गौरव कनाके, सहाय्यक अभियंता यांनी यावेळी केले. ते Gtv news marathi बोलत होते. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
काय?
आज चार मार्च रोजी केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी ठरवून दिलेल्या लाईनमॅन दिवस, लाईनमॅन म्हटलं तर चोवीस तास आणि सात दिवस, चोवीस बाय सात असे म्हणजे ते अखंडित वीज पुरवठा आपल्या वीज ग्राहकांना देत असतो. एक कृतज्ञता व्यक्त करू या हिशोबाने दोन्ही म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही शासनाने जे ठरवून दिलेले आहेत चार मार्च लाईनमॅन दिवस, हा लाईनमॅन दिवस त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, मोबदला म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा लाईनमॅन दिवस साजरा केला जाते. आणि या दिवशी आज आपण घाटंजी शहरात सगळेच म्हणजे तालुक्याचे पूर्ण महावितरणचे कर्मचारी सुरक्षिततेबाबत म्हणजे वीज सुरक्षिततेबाबत जन जनतेला जागृत करण्यासाठी हे बाईक रॅली वगैरे काढलेली आहे. आणि सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी विद्युत विषयी सुरक्षा बाळगावे, जेणेकरून कुठलाही म्हणजे ते अनावधानाने कोणताही अपघात वगैरे होऊ नये याची म्हणजे ते काळजी घेण्यात यावी. आणि आपल्या या महावितरणचे पूर्ण कर्मचारी आपल्याला वीज देण्यासाठी चोवीस तास वीज देण्यासाठी तत्पर आहेत आणि याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आपल्या जे काही म्हणजे ते शंका कुशंका असेल तर हे कार्यालयाशी संपर्क साधून आपण ते निवारण करू शकता. आणि खूप सारे असे योजना वगैरे आहेत, पीएम सूर्यघर योजना आहे किंवा कुसुंबी योजना आहे, मागेल त्याला कृषी पंप योजना आहेत. हे सगळे योजना म्हणजे चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी राबवित आहोत. आणि सर्व वीज ग्राहकांना म्हणजे ते घाटंजी तालुक्याच्या पूर्ण वीज ग्राहकांना मी धन्यवाद देतो. या ठिकाणी विशेष म्हटलं तर आमचे बाळूभाऊ यांनी आमचा म्हणजे ते या रॅलीचं स्वागत केलेलं आहे, त्यांचा शतशः मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचे जे टीम आहेत त्या टीमचा सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो.